अहो, झाली का लागवड? लागवड झाली काय म्हणतो पाऊस?
पाऊस आला बा आता दोन दिवस झाले चांगला.
जोरात पाऊस ना?
हं.
तर ही लागवड किती दिवस चालणार?
लागवड अजून बरेच दिवस चालणार आहे.
चार पाच दिवस.
हा, पाच सात आठ दिवस जाईल अजून.
किती लागवड आहे अजून?
अजून बरेच आहे ना.
बरीच तरी किती?
तरी अजून अं, दोन तीन चार पाच सहा वावर आहेत मोठ्यांचे असे.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आपले बेनके ना.
आता परत कोण पाहिजे?
आता कोण पाहिजे तेच पाहिजे ना, कोण पाहिजे?
असे बेनकेच परत पाहिजे.
<laughs> आता मग
बदलायला नको ना?
हा, काय ला बरे तरुण पिढी बरी आता म्हातारी तरुण पिढी चांगली आता.
बेनकेच बरे. अशा तरुण पिढी चांगली आहे.
हा,
मावशी, काय तुमचं गाव कुठलं?
गाव सांग.
सगळे आपटाळ्याचे?
आपल्या
सगळे आपटाळ्याचेच ना?
आला रामजी पाटलाचा नवरा गावाच्या खालती, आला रामजी पाटलाचा नवरा गावाच्या खालती.
आला रामजी पाटलाचा नवरा गावाच्या खालती, आला रामजी पाटलाचा गावाच्या खालती.
सनईचे सुर पुढ लावले वाजंत्री, सनईचे सुर पुढ लावले वाजंत्री.
सनईचे सुर पुढे लावले वाजंत्री, सनईचे सुर पुढे लावले वाजंत्री.
डावल्याज माचा ग मंडळी मोठी हौसी, डावल्याज माचा ग मंडळी मोठी हौसी.
डावल्यात माचा ग मंडळी मोठी हौशी, डावल्यात माचा ग मंडळी मोठी हौशी.
आला वाजत ग गाजत मांडवा पाशी, आला वाजत ग गाजत मांडवा पाशी.
आला वाजत ग गाजत मांडवा पाशी, आला वाजत ग गाजत मांडवा पाशी.
माग बसावली बयन कलवरी कौशी, माग बसावली बयन कलवरी कौशी.
माग बसवली बहीण कलवरी कौशी, माग बसवली बहीण कलवरी कौशी.
ही नथवाली नवरदेवाची मावशी, ही नथवाली नवरदेवाची मावशी.
ही नतवाली नवरदेवाची मावशी, ही नतवाली नवरदेवाची मावशी.
माती मळवट ग वरमाई मोठी हौशी, माती मळवट ग वरमाई मोठी हौशी.
माथी मळवट ग वरमाई मोठी हौशी, माथी मळवट ग वरमाई मोठी हौशी.
झाले मंगल ग मंगल गणेशाशी, झाले मंगल ग मंगल गणेशाशी.
झाले मंगल ग मंगल गणेशाशी, झाले मंगल ग मंगल गणेशाशी.
आला रामजी पाटलाचा नवरा गावाच्या खालती, आला रामजी पाटलाचा नवरा गावाच्या खालती.
आला रामजी पाटलाचा नवरा गावाच्या खालती, आला रामजी पाटलाचा नवरा गावाच्या खालती.
मावशी, जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
आता पुन्हा कोण पाहिजे? मला ऐकायला कमी आहे, कोण पाहिजे? मावशी मावशी तुम्हाला?
अतुल बेनकेच पाहिजे.
अच्छा, अतुल बेनके पाहिजे. ताई, तुम्हाला कोण आमदार पाहिजेत? अतुल बेनकेच पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.